नमस्कार, आज आपण आलो आहे महान भारत केसरी चाकण येथे. तर अमित शेठ बगाळे वाघोली यांचा असा हा शंभू तर आता फायनल राहिला आहे पिस्टन 2211 बर.
बागळे
तर नमस्कार, तुमचा थोडा परिचय द्या पहिला.
अमित शेठ बागळे यांचा मेहुणा बोलतो मी. आमचा हा सरपंच आता घेतला, नवीन खरेदी केला आम्ही 8.5 लाखाला. आज यांनी आजपर्यंत गुलाल दिला आहे आम्हाला.
दादा काय सांगता, कुठली खरेदी केला तुम्ही आज शंभू नंदी तुमचा?
हा आम्ही तिथूनच 5 किलोमीटर अंतरावर खरेदी केलेला आहे.
केवढ्याची खरेदी आहे तुमची?
8.5 लाखाची.
अच्छा, काय सांगता तुमच्या नंदीबद्दल, कुठल्या खानशी बोलतो, कसा बोलतो, काय सांगता त्याबद्दल?
आमच्या दोन्ही खांदे बैल आहे, आम्हाला मान आहे, याचा सांभाळ आम्ही करू शकतो.
काय सांगता, हा जो तुमचा नंदी आहे तो आता महान भारत केसरीसाठी फायनल राहिलाय, पिस्टन बरं आताच त्यांनी सेमी फायनल पास केली. काय सांगता, तुमचा पेहरा कसा जुळून आला दोघांचा?
आमचा पहिला पेरा पहिल्यापासून आहे आणि आम्ही एक नंबर करणार आज.
सांगा की ह्या नंदीचं वय किती आहे आता या?
हे आता ते 3 ते 3.5 वर्ष.
अच्छा, 3 वर्ष आहे. तर काय सांगता नंदीबद्दल की वैशिष्ट्य काय नंदीची या?
वैशिष्ट्य त्याचं वागणूक चांगली आहे, पळणं चांगलं आहे, त्याच्याने आम्ही ते खरेदी केला, त्यामुळं आम्हाला वैशिष्ट्य पटलं, त्यामुळं आम्ही एवढ्या किमतीमध्ये घेतला त्याला.
त्यांच्याकडे बाळाकडे. दादा परिचय, तुमचं नाव काय तुझं दादा?
माझं नाव समाधान गाडगे, कळंबी.
कुठलं गाव तुझं? हा, कळंबी.
कळंबी.
हा तुमचा जो नंदी आहे, काय सांगशील नंदीबद्दल, काय नंदीचं वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य म्हणजे तो आम्ही जेव्हा आणला तेव्हा तो मारत होता.
हा,
त्याला आमची जशी जशी सवय लागली तस तसा तो मारायचा कमी झाला. आणि तो त्याचं वैशिष्ट्य पळण्याचं म्हणजे तो कडापासनं निकाल पास करस्तवर तो त्याच्या ताकदीच्या स्पीडनं तो पळतो.
काय सांगशील आता, या बऱ्याच मैदानात तुमचा फायनल राहतोय नंदी हा, बऱ्याच ठिकाणी पिस्टन बर राहिलाय, बरं पतंग बर राहिलाय, काय सांगशील त्याबद्दल?
काय गाडी चांगली, पिस्टनभर आमची गाडी चांगली पळती.
आज किती गटामध्ये, किती सेमी होता आज तुमचा नंदी?
चौथ्या सेमीत.
चौथा सेमी होता.
हां,
किती किती यांनी निकालाने गाडी लागली तुमची सेमीला?
दीड टांग.
दीड चकडेने.
2 चकडे लागली. तर या बैलाचं वय किती आहे सर? कुठल्या जात बैलाची जात कुठली या?
खिल्लार.
बैलाची जात कुठली या?
खिल्लार. गपके.
अच्छा, खिलारी. काय सांगशील या नंदीबद्दल, ह्याचं वय किती आहे बैलाचं, किती जात लावलं यांनी?
3.5 वर्ष.
दुसरा झालाय आता, दुसरा
हा,
दुसरा झाला
आहे.
दुसरा आला, मी तीन वर्ष वय असेल. केवढ्याची खरेदी आहे तुमची?
8.5 लाख.
कुठल्या खानशी बोलतो नंदी हा?
दुई खांदी कडन.
याचा तुम्ही दैनंदिन व्यायाम कसा करता नंदीचा तुम्ही हा?
व्यायाम काय 4 दिवसाला पोहतो, त्यामुळे व्यायाम नसतो. जर गॅपवर राहिला तर पोहणे.
आता तुम्ही असं फेरा वगैरे टाकत नाही कुठे याचा?
नाही नाही.
तुम्ही याची बंदीमध्ये काळजी कशी घेतली बंदीमध्ये याची?
बंदी माझी हो आमच्याकडे नव्हताच. आत्ता घेतलाय आम्ही, 4 महिने झाले.
आता घेतलाय का?
हा.
मैदान आणि आता मैदान, आता बैलगाडी शर्यत सुरू असणं मैदान काय फरक पडलाय का? मग कमिटी झाल्यापासून काय मैदान रिसर होतंय का? काय सांगशील त्याबद्दल?
रिसर होते.
रिसर होतंय.
हो.
आता आता पहिलं कसं असायचं, चिट्ट्यात गोळ करायचे, आता सध्या चिट्ट्यात गोळ होतोय का आता?
नाही होत. काय काय मैदानात, काय काय मैदानात होते ते.
याला तुम्ही आहार काय देता तुमच्या नंदीला? आहारामध्ये काय काय असतं?
उडीद डाळ, मका भुसा आणि खपरी पेंड.
या नंदीचा जॉकी कोण असतो तुमच्या?
आता पिस्टन आणि सरपंच गाडीवर सनी ड्रायव्हर.
सनी डावर उळीकर.
हा.
काय सांगशील सनी डावर उळीकर, गुलालचा बादशाह म्हणून सनी डावर उळीकर यांना बघितलं आता आपण, काय सांगशील त्यांच्याबद्दल दोन शब्द?
सनी ड्रायव्हर एक असा ड्रायव्हर आहे की तो सरपंच गाडीवर बसला की गाडी गुलाला राहते.
सुट्टीला कसा आहे तुमचा नंदी हा?
सुट्टीला एक नंबर.
वळवळ करत नाही का?
नाही.
अजिबात नाही. सरपंच असा एक गुलाल आमचा.
याच्या तुमचा जो नंदी आहे याच्या तुमच्या स्मरणातली शर्यत कुठली की त्यांनी तुम्हाला शर्यत जिंकणार नाही आणि तुम्हाला जिंकून दिली, अशी कुठली तुमच्या स्मरणातली छान शर्यत आहे?
मयुरेश्वर केसरी 2023 आता 2 महिन्यापूर्वी मैदान झालं, तिथं पिस्टन आणि सरपंच एक नंबर केला होता.
हा
ते सेमीला म्हणजे टॉपच्या गाड्या होत्या सगळ्या, तिथं टॉपच्या गाड्या मारल्या सगळ्या.
हा मयुरेश्वर केसरीला.
हा.
मला काय सांगशील, हा जो नंदी आहे तो कुठल्या मध्ये स्पीड लावतो का शेवटला स्पीड लावतो? कसे धावपट्टी कशी आहे याची तुम्ही स्पीड बद्दल?
कडापासनं निकालापर्यंत फुल स्पीड.
हा मोठमोठा कुठल्या मैदानात आहे नंदी तुमचा?
अजितदादा केसरी 2 नंबर केला पिस्टनभर, मयुरेश्वर केसरी 1 नंबर, पेडगाव 3 नंबर, बकासूरभर, वरकुटे मलवडीत बाजीभर.
हा, बैल नाव काय? सरपंच. हा तुमचा जो सरपंच आहे याच्याकडे तुमच्या काय अपेक्षा आहे? तुम्हाला काय त्यांनी दिलं पाहिजे, अजून काय केलं पाहिजे, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडे तुमच्याकडे?
त्याच्याकडून आता काय अपेक्षा राहील नाही, त्या फक्त ह्या मैदानात त्यानं 1 नंबर करावं हीच अपेक्षा आहे.
थार जिंकावी तुम्हाला.
हा.
तुमचा ना सरपंच नातं काय? तो बऱ्याच मैदानात बघतो मी सरपंच नाव कमवते तुमचं, तर तुमचं सरपंच नातं काय आहे?
तो माझ्या भावागत आहे.
तुमच्या भावागत येतो.
हो.
तू त्याला खाऊ पिऊ घालतो काय त्याला?
हो.
काय काय घालतो खाऊ पिऊ त्याला?
त्याला वरचं काय काय नसतं, त्या तेलकटी त्याचं रोजचं खायला तेच असतं.
मला सांग की हा तुमचा जो सरपंच नंदी आहे त्याची तुम्ही लंपीमध्ये कशी काळजी घेतली? काय काय लंपीमध्ये तुम्ही औषध दिली यांना?
लंपीमध्ये त्याला लंपीच्या आजाराची इंजेक्शन दिली होती.
लंपी आणि दिली त्याला कॅल्शियम वगैरे चालू आहे का नंदीला?
हो. रोज.
या कॅल्शियम वगैरे देता का महिन्याच्या महिन्यात?
आ
कॅल्शियम किंवा जंतनाशक गोळी देता का याला?
नाही नाही.
तसं काय त्याच्या म्हणजे हेच होत नाही ना त्याला.
जंतनाशक गोळी देता का तुम्ही याला?
नाही नाही.
मला सांगा की तुम्ही जेव्हा पेहरा जुळवता तर समोरच्या बैलाचं काय स्किल बघता, कुठल्या काय बघता समोरच्या बैलाकडं?
रनिंग.
रनिंग आणि तो दुई खांदी कडच आहे का बैल?
अच्छा, कडच आहे. हा कुठल्या आतनी पोहतो कडनी पोहतो?
हो, दुई खांदी कडन.
मला सांगा की हा तुम्हाला जो हा नंदी सांभाळता एका महिन्याला खर्च किती होतो की येतो तुमच्या सरपंच नंदीला सांभाळायला?
तसं काय मी काय सांगता येणार.
हिशोब नाही केला आम्ही अजून आजपर्यंत तरी नाही. आम्ही नाही, त्यांनी नाही.
ठीक आहे दादा, तुमचा दुसरा जो नंदी आहे त्याबद्दल काय सांगता त्या नंदीबद्दल द्या? तर नाव काय नंदीचं द्या?
शंभर शंभर
शंभो.
काय सांगता शंभूचं वैशिष्ट्य?
हिंद केसरी,
वैशिष्ट्य म्हणजे त्याने रुस्तुम हिंद केसरी बाळवणीला 2 नंबर केला होता.
हिंद केसरी केलेले.
कुणावर होता भावनीला तो?
रोमन.
अच्छा, रोमनभर.
जीवनाप्पा देडगे, नांदेड सिटी.
अच्छा, रोमनभर होता. तर काय त्या बैलाचं वैशिष्ट्य, कुठल्या खांदे पोहतो, कुठल्या खांशी पोहतो, किती वय बैलाचं त्या?
तो पण दुई खांदे आहे आणि दुसरा आहे आता तो.
हा,
दुसरा आहे.
दुसरा आहे.
असा मग 4 वर्षे.
हो,
त्याची कुठली खरेदी आहे तुमची त्या शंभूची?
फोंड शिरस अण्णा रणदिवे.
कुठं आला फोन शिरशे?
माळशिरस.
माळशिरस.
तुम्ही काय बघून घेतलं? तुम्ही जे नंदी आता खरेदी केली, सरपंच असेल, शंभू असेल, आता तुम्ही काय बघून खरेदी केली की तुमचं भविष्यात
हा,
आम्ही
नाव कमी असं काय बघितलं नंदीमध्ये तुम्ही त्या?
त्याचं स्पीड बघितलं.
अजून
त्याचं वागणूक, बसणं, उठणं हे पाहून आपण त्याची खरेदी केलेली.
घरी महिला मंडळाला मारतो का? घरी कसा स्वभाव आहे?
एक नंबर साधा सिंपल आपण.
शंभू शंभू साधा आहे, पण ह्यो कुणाला जवळ येऊन देत नाही.
हा,
पप्पा आणि काकांशिवाय कुणाला जवळ येऊन देत नाही.
मारतो का तुम्हाला तो शंभू?
मला मारतो.
सरपंच मारतो तुम्हाला?
हो
हो, सरपंच मारतो की.
अच्छा, रागीट स्वभाव आहे मग.
हो,
आता ते पुसेगावचं मैदान पडलंय 8 जानेवारीला, तर कशी तुमची तयारी चालली आता? म्हणजे 2 महिन्याचं मैदान आहे पुसेगावचं, तर काय सांगशील मैदानाबद्दल?
आम्ही एक नंबर करणार तिथं.
तिथं चांगला पायरा करून जाणार. गाडी गुलालात राहायला असा पहिला पायरा करणार.
मग तुम्ही चांगला तयार करणार, ते समोरच्या बैलाचं काय काय तुम्ही टेक्निकल स्किल बघणार, कुठल्या खानशी पळा पाहिजे, कसा पळा पाहिजे, काय बघणार समोरच्या बैला का तुम्ही?
त्याचं स्पीड किती आहे, तो आपल्या बैलाला टिकल काय ही बघून घालणार बैल.
धन्यवाद दादा, तुम्हाला धन्यवाद दादा, तुम्ही वेळात वेळ काढून. तुम्हाला शेवटचा प्रश्न, आज मग थार घेऊन जाणार का ट्रॅक्टर घेऊन जाणार?
थार घेऊन जाणार, थार.
त्या थार थार थार.
थार घेऊन जाणार.
हा.
धन्यवाद दादा.
आता थम करा.
हे जे पिस्टन माल बैलाचे मालक आहेत जगदीश बापू शिंदे, तर त्यांचा हा जो पिस्टन नंदी. नमस्कार सर, तुमचा परिचय द्या मला पूर्ण.
नमस्ते.
आणि
माझं नाव जगदीश बाप्पू शिंदे.
काय सांगता पिस्टनबद्दल? तुमचा पिस्टन नंदी महाराष्ट्रभर नाव कमवतोय आणि तुम्हाला बऱ्याच ठिकाणी गुलाल त्यांनी तुम्हाला गुलाल मिळवून दिलाय, काय सांगता पिस्टनबद्दल तुम्ही?
त्याच्याबरोबर सांगण्यासारखं आता भरपूर आहे. त्याने आम्हाला मग कमी वयात बऱ्यापैकी त्याने नाव करून दिलं आणि आदतमध्ये त्यांनी एवढे मैदाने गाजवले आहेत.
मग काय सांगता नाही, पिस्टनची खरेदी कुठली केली तुम्ही किंवा तुमच्या घरच्या गायचा कोणते, काय सांगता त्याबद्दल?
नाही नाही, ते दीपक जाधव पैशाचे आहेत, त्यांनी आपल्याला फोटो पाठवला होता. मग साहेबराव गायकवाडांना दाखवल्यानंतर मग त्यांनी आपल्याला म्हणले घ्या, मग फोटोवरच आपण मागवला होता.
तर काय सांगता तुमच्याकडं वडकी गुरुदेवाची इकडं बैलगाडा क्षेत्रात खूपच क्रेज लोकांकडे, काय सांगता त्याबद्दल? घरोघरी एक एक दोन एक एक बैल आहे, तर काय सांगता त्याबद्दल तुम्ही?
नाही ना, हा नाद उरुळी थोडा कमी आहे पण वडकीत बऱ्यापैकी आहे. त्याच्या आधी मग असंच आपलं शौक म्हणून आणला होता, पण तो नंदी आणला आपण पळाला, ते त्यांनी नावच केलं आपलं.
काय सांगता की तुमच्या या नंदीबद्दल की हे तुमचं नाव कोणते, तर तुम्ही नाव पिस्टन असं का वेगळं नाव ठेवलंय? मोस्टली बैलाचं नाव नंदीचं नाव सर्जा राजा असं असतं, हिरा असतं, पण असं तुम्ही वेगळं नाव का ठेवलं पिस्टन असायचं?
हां, नाही नाही, असंच पोरं बसली होती सर्व, ते पिस्तूल हे केलं, पिस्तूलपेक्षा म्हणून पिस्टन, ते पिस्टनच हे झालं.
हा, अच्छा, पिस्तूल ठेवला तुम्ही नाव त्याचं. स्वभाव कसं आहे, स्वभाव वैशिष्ट्य कसं आहे तुमच्या नंदीचं या? काय सांगता स्वभावाबद्दल?
नाही नाही, लय शांत आहे, लय शांत आहे.
आता बघा तो आपला मारत नाही, मैदानात गेलो असं शांत असतो का आक्रमक होतो?
त्यालाच ना असं शांत असतो, ना असं शांत असतो.
असं याला ह्याची देखरेख कोण करत म्हण तुमच्या नंदीची? हा,
ओमकार असेल, अनिकेत असेल, बाचा बाचा असेल,
अच्छा.
पुतण्या असतात बापरे.
मग काय सांगता तुम्ही, हा जो तुमचा नंदी आहे तर हा कुठल्या कुठल्या मैदानात फायनल राहिलाय, मोठ्या कुठल्या मैदानात फायनल राहिलाय तुमचा?
मोठ्या मैदान म्हणलं तर पैशी पेडगावचं, आता अंगापूर,
अच्छा, अंगापूर. अजून अच्छा, ह्याने किती टू व्हीलर वगैरे किती जिंकलं त्यांनी तुम्ही?
किंवा आजीदादा केसरी, 8-9 टू व्हीलर जिंकलेले आहेत.
अच्छा, साधारण आता ते तुमचा बैल दुसऱ्याशी मैदानात जाणार असेल तर आदल्या दिवशी तुम्ही कसं काय नियोजन करता, काय आदल्या दिवशी कसं काय करता याला?
हां, नाही संध्याकाळचं एकदा वरण टाकतो, मग सकाळचं त्याला काही करीत नाही.
अच्छा, मग मैदान करता काय खाऊ पिऊ घालता का गाडीमध्ये किंवा तिकडे गेल्यानंतर काय?
नाही नाही, तिथं मैदानावर गेल्यावर टाकतो ना, थोडा कडबा असतो.
अच्छा, मग नेहमीपेक्षा कमी टाकता.
हां हां हो.
मग ह्याची तुम्ही दिनचर्या कशी येतात? सकाळी उठल्यापासून ह्याला कुठं बाहेर कुठं बांधता किंवा दूध किती येता किंवा ह्याची खाद्य कसं देता तुम्ही याला?
हां, नाही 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 नाही, सकाळचं बाहेर घेतल्यानंतर थोडा कडबा टाकतो, त्याच्यानंतर मग मका असते, आणि दुपारी पाणी पाजून परत कडबा, आणि संध्याकाळी परत मका.
अच्छा अच्छा, मग ह्याला पेंट बिंट काय कुठली पेंट देता खाद्यामध्ये, काय बैल खाद्य काय देता, काय काय देता?
नाही नाही, बैलजोड म्हणून हे ते आणि डाळ देतो, आणि हा तेवढीच डाळ असते.
अच्छा अच्छा, कुठली डाळ देता याला? सगळं असे. हा कुठल्या प्रामुख्याने कुठल्या कुठल्या मैदानात राहिला हा? आणि ह्यांनी टू व्हीलर किती जिंकला तुमच्या नंदीने?
8-9 टू व्हीलर जिंकलेले आहेत. नाही तसं नाही, लात नाही मारणार तसं नाही त्याला, ते फक्त असं काय झालं ते त्याची सवय आहे ना.
हा, 8. हा, अच्छा, ह्याच्या शरीर वैशिष्ट्याबद्दल काय सांगणार ह्याचा आणि जात कुठली आहे तुमच्या नंदीची? हा,
आताच धनगरी खिलारमध्ये मोडतो.
अच्छा, हा.
आणि हा जो नंदी तुमचा पळायला जातो खाली, तो स्पीड कुठे, स्टार्ट टू एंड स्पीड आहे का तोंडाला स्पीड आहे याला?
नाही, स्टार्ट टू एंड आहे. नाही, स्टार्ट टू एंड.
अच्छा, कुठल्या कुठल्या खानशी बोलतो आनंदी?
हा, तसं दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
हा, डावी उजवी दोन्ही.
अच्छा, डावी उजवी. याच्या स्मरणातली शर्यत कुठली की त्यांनी तुम्हाला शर्यत जी होणार होती ना आट्या शर्यत तुम्हाला अशी त्यांनी जिंकून दिली, अशी कुठली शर्यत आहे तुमच्याकडे याची?
असे दोन शर्यती, एक वडकीच्या आठी ह्याच्यात 2 नंबर केला आम्ही आणि एक पेडगावचे.
हम्म. हम्म. अच्छा, पेडगावचे दोन.
बापरे सरपड.
तिकडे कसं तुम्ही इकडे बघताय नंदीकडं?
नाही नाही, याचं म्हणजे नावच तेवढं केलं आहे, त्याच्यात काय हेच नाही.
अतिशय कमी वयात, आता तो दुसरा आहे, तो 3 वर्षाचा आहे, तर अतिशय कमी वयात त्यांनी तुमचं नाव अख्ख्या महाराष्ट्राभर केलं, कसं वाटतं तुमच्या नंदीचं या?
कमी वयात. हा, नाही नाही, लय आनंद होतो तरी मग.
लय आनंद होतोय. आता घरी वगैरे महिला मंडळ मारतो का का?
नाही नाही, कुणाच नाही मारित तो.
अच्छा, गरीब स्वभावाने गरीब आहे का?
स्वभावाने लय गरीब आहे.
आता तुमच्या काय अपेक्षा आहे त्या पिस्टन नंदीकडनं, काय काय सांगता त्याबद्दल तुम्ही मला?
नाही, त्याच्याकडून अपेक्षा आता काय ठेवायच्या नाही, त्यांनी सर्व अपेक्षा पूर्ण केल्या. आज हिंद केसरी एवढ्या कमी वयात हिंद केसरी झालेलं आहे.
आता चाकणचं थारचं मैदान पडलंय, तर थारच्या मैदान का तुम्ही पेहरा वगैरे काय झालं नियोजन तुमचं?
हा, हो, पायरा झालेला आहे.
अच्छा, मग शुभेच्छा तुम्हाला थारच्या मैदानासाठी. आता दादा मला सांगा की आता हे जे स्पर्धा चालू आहेत आता बैलगाडा शर्यतीचा, तर बक्षिसा बदलते, बक्षिसं कमी येते, त्याबद्दल काय सांगता तुम्ही?
धन्यवाद. हा हा,
परवाशी आपण बघितलं थारच्या मैदानात थार ठेवली पण टाटा गाडी येली, त्यातलं काय सांगता, बक्षीस कमी का देतात लोक असे ते जे भरवतात मैदान?
हो. नाही नाही, ते काय आलं, आदल्या दिवशी ते महाराष्ट्र बंदचं हे जातं, त्याच्यामुळे ते सातारा सांगली भाग थोडा कमी आला, त्याच्यामुळे ते त्यांची बी काय चुकी नाही.
हम्म. हम्म.
ऐन वेळेस जर गाड्या कमी आलं म्हणजे कसं होतं, त्यांनी वैयक्तिक मैदान भरवलं होतं.
हम्म.
गावकीचं मैदान असतं किंवा काय असतं की थोडं हे होतं, वैयक्तिक मैदान भरवल्यामुळे ते थोडं हे झालं आणि गाड्या कमी आलं, त्याच्यामुळे काय
आता बऱ्याच मैदानामध्ये बघतो आपण फायनल होत नाही, सेमी फायनल बी होत नाही, तर काय सांगता त्याबद्दल तुम्ही?
नाही, ते बैलगाड्याच्या चुका होत्या बैलगाड्यावाल्यांच्या, किंवा त्यांनी 12 वाजता तर मग हे बंद केली पाहिजे, नोंद बंद केली पाहिजे. का होतं, नोंदच ते 2 आणि 3 वाजेपर्यंत चालू ठेवतात, त्याच्यामुळे गट उशिरापर्यंत पळतात.
अच्छा. हम्म.
12-1 वाजेपर्यंत नोंद बंद केले ना तर फायनल होणार ना.
मला सांगा की काय काय ठिकाणी डबल डबल गाडी पळवते, तर डबल गाडी पळवून काय केलं पाहिजे? बैलांना कलरनी मार्किंग केलं पाहिजे का काय केलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतंय? डबल गाडी
नाही नाही, खाली जाताना त्यांच्या नंबर टाकले पाहिजे.
माझा नंबर टाकले पाहिजे.
हो, काय होतं, डबल गाडी डबल पळवलीच नाही पाहिजे.
आता मला
काय होतं, समजा आता मी गटाला मार खाल्ला, मी परत पळणार ते आणि फायनल राहणार, ते मग एखाद्या चांगल्या ह्याच्यावर बी अन्याय होतो ना.
हा समजा एखादी चांगली गरिबाची गाडी असेल तर चांगली टॉपची गाडी मारली आणि डबल गाडी पळून ती गाडी फायनलला राहिली, तर कसं वाटतं त्या गरिबाच्या गाडी मालकाला?
नाही नाही नाही, साहजिक आहे, त्याला भावना थोडं हेच होणार ना की आज आपण एवढी टॉपची गाडी मारून परत सीमेला मार खात असेल तर त्याला थोडं दुःखच होणार ना.
काय त्याच्या भावना व्यक्त होतात?
मग कोणी असलं तरी.
हा सात
आणि याच्यात मग गरिबाच्या गाड्या बी राहिल्या पाहिजेत.
हा
काय होतं, जे टॉपचे पैरे ते त्यांचेच होते, त्याच्यामुळे गरिबाचे जे 2 नंबर 3 नंबरला पळतात ते थोडे मग हेच होतात ना. आणि छोटी मोठी मैदान झाल्याशिवाय बी 2 नंबर 3 नंबरला पळणारे ह्याच्यात येणार नाहीत.
साधारण एका बैल तुमचा नंदी आहे, त्या एका नंदीला सांभाळायला खर्च किती येतो सर? तुमचा नंदी असेल किंवा छोटा नंदी असेल तर महिना किती ॲव्हरेज किती खर्च येतो त्याचा?
तसं नाही, 10-15 हजार रुपये येतो, म्हणजे जास्त नाही, ते कमी जास्त येतो. कारण घरची वैरण असली तर काही एवढा येणार नाही.
अच्छा, 10. म्हणजे एक पैलवान सांभाळल्या का तुला तुम्ही सांभाळता?
सांभाळतो, हो.
एक साधारण घरचा पैलवान तालमीत टाकला तर त्याला 10-15 हजार रुपये खर्च आपण खावटी पुरवतो, त्याप्रमाणे पैलवानप्रमाणे त्याला सांभाळायला लागतं याला.
हो. सांभाळायला लागतं, बरोबर.
आता मला सांगा की बैलगाडा शर्यतीमध्ये काय बदल झाले पाहिजे? ही इथनं आता कमिट्या वगैरे स्थापन झाल्या, कमिट्या स्थापन झाल्यापासून आधीच बैलगाडी शर्यत आणि कमिट्या स्थापन व्हायच्या नंतर बैलगाडा शर्यत, दोन मध्ये फरक काय वाटतो तुम्हाला?
नाही, कमिटी स्थापन झाल्यानंतर आहे ना मैदान रीतसर व्हायला लागली. पहिले कसं व्हायचे की ज्याच्या वशिला त्याच्याच गाड्यामधनं पळायचे. आता कमिटी स्थापन झाल्यापासून काय व्हायला लागलं की लोकांचं चिठ्ठ्या काढायला लागले, त्याच्यामुळं ज्याचे वशिला चालायचे ते वशिला पूर्ण बंद झालेलं आहे.
अच्छा, वशिला बंद झाला पाहिजे.
हा.
अजून काय प्रामुख्याने झालं पाहिजे? हे प्रामुख्याने बदल झाले पाहिजे शर्यतीमध्ये आणि आपली शर्यती साता समुद्राच्या पार गेली पाहिजे, असं तुम्हाला काय काय वाटतं की शर्यतीत हे बदल घडले पाहिजे आणि आपली शर्यती ग्लोबल झाली पाहिजे, असं काय वाटतं?
नाही नाही, आता काय होतं बऱ्यापैकी आता शर्यती म्हणजे चांगल्याच व्हायला लागल्यात. फक्त कसं होतं थोडं सुट्टीला मागं पुढं घेण्यात थोडं वेळ लागतो. ते सुट्टी मेकरने बी थोडं बैल एका ह्याच्यात सोडले पाहिजेत आणि पंचांना जे निर्णय देतात ते सर्वांनी मान्य केलं पाहिजे.
आता तर सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. पहिलं तर तुम्ही पहिल्या शर्यती बघितल्या ना आता शर्यती बघितल्या, ह्या दोन शर्यतीमध्ये फरक काय वाटतो तुम्हाला? कट कर, कट कर.
नाही नाही, आताच्या शर्यती चांगल्याच व्हायला लागलेल्या आहेत. कारण काय होतं.